नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिवज्ञान स्कॉलर्स अकॅडमी या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मागील उदाहरणामध्ये आपण तास व मिनिटाची बेरीज व वजाबाकी बघितली होती. आता आपल्याला तास आणि मिनिटे दिले आहेत, आपण त्याचे मिनिटे कसे काढायचे ते आपण बघणार आहे. बघा इथे एकदा, पाच तास पस्तीस मिनिटे बरोबर किती मिनिटे विचारलं? काय विचारलं आपल्याला? मिनिटे विचारलं आहे. काय करावं लागेल आपल्याला? पहिले पाच तास, पाच तास, पाच तास काय करावं लागेल आपल्याला? पहिले मिनिटे करावं लागेल. पाच तासाचे मिनिटे करावं लागेल. पाच तासाचे मिनिटे करण्यासाठी काय करावं लागेल आपल्याला? पाच गुणिला साठ करावं लागेल. पाच गुणिला साठ. का बरं? एक तास बरोबर साठ मिनिटे होतात, बरोबर? तुमच्या लक्षात येईल, एक तास बरोबर साठ मिनिटे होतात. पाच तास म्हणजे किती मिनिटं? पाच गुणिला साठ तर किती येणार? पाच चक्र, हा शून्य घेतला, पाच चक्र तीस, किती आलं? तीनशे मिनिटे. किती आलं? तीनशे मिनिटे, बरोबर आहे. मग आपल्याला किती आहे? पस्तीस मिनिटे दिले. किती दिले आहे? पस्तीस मिनिटे दिले आहे, बरोबर आहे. काय दिले आपल्याला? पस्तीस मिनिटे दिले आहे. आपल्या मिनिटे विचारलाय, पस्तीस मिनिटाचे काय करायचे का आपल्याला कन्वर्ट? नाही. पस्तीस मिनिटे जशान तसे लिहून घ्यायचे, जशान तसे लिहून घ्यायचे, बरोबर आहे. पस्तीस मिनिटे कळलं? मग याची बेरीज करायची. शून्य अधिक पाच किती? पाच. तीन शून्य अधिक तीन तीन, तीनाशी तीन, बरोबर आहे. काय किती आलं उत्तर आपलं? तीनशे पस्तीस मिनिटे. किती आलं उत्तर आपलं? तीनशे पस्तीस मिनिटे. बघा अशा प्रकारे आपल्याला करावं लागेल, कळलं का? ठीक आहे. दुसरं उदाहरण आपण पुढे बघू आता. आता आपण दुसरं उदाहरण बघू त्याच प्रकारे. सहा तास बावन्न मिनिटे बरोबर किती मिनिटे विचारलं? काय विचारलं? मिनिटे विचारलं. लक्षात ठेवा. काय विचारलंय? मिनिटे. इकडे प्रश्नाकडे काय विचारलं ते लक्षात ठेवलं पाहिजे. मेन म्हणजे काय आपलं काय प्रश्नामध्ये विचारलंय ते लक्षात ठेवलं. आपल्याला सहा तास दिले, काय दिले? सहा तास. मी तुम्हाला सांगितलं सहा तास तासाचे मिनिटेमध्ये कन्वर्ट करत आहे, तासाचे मिनिटेमध्ये आपल्याला कन्वर्ट करत काय करावं लागेल? सहा गुणिला साठ, किती आलं रे? शून्य सहा सात छत्तीस, किती आलं? तीनशे साठ मिनिटे. किती आलं? तीनशे साठ मिनिटे, बरोबर आहे. आपल्याला बावन्न मिनिटे दिले आहे. काय दिले आहे? बावन्न मिनिटे. बावन्न मिनिटे दिले आपल्याला. बावन्न मिनिटे मिनिटाला काय करायचं का आपल्याला? मिनिटेच विचारलाय ना प्रश्नामध्ये, काय विचारलं? मिनिटे. मग याच्या काय करायचं का आपल्याला? मिनिटे जशात तसे लिहून घ्यायचे, जशात तसे आपण मिनिटे लिहून घ्यायचे. बावन्न मिनिटे. याचे काय करायचे? बेरीज. काय विचारलं आपल्याला? किती मिनिटे विचारलाय? दोन्ही मिनिटेमध्ये काढून घेतलं आपण, बरोबर आहे. मग याची बेरीज करा. शून्य अधिक दोन दोन, सहा अधिक पाच अकरा, हातच्याला एक, तीन अधिक एक चार, चारशे बारा मिनिटे, चारशे बारा मिनिटे. बघा आलं उत्तर आपलं बरोबर, चारशे बारा मिनिटे. अशा प्रकारे आपल्याला करता आलं पाहिजे. ठीक आहे. जर तुम्ही नवीन असाल कोणी त्या चॅनलवर तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.